लक्ष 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 लक्ष.
अतिप्राचीन श्री कालिका देवी मंदिर संस्थान, नाशिक नवरात्र उत्सव 2024 3 ऑक्टोबर 2024 ते 16 ऑक्टोबर 2024 पर्यंत सुरू असून यात्रेच्या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. दिनांक 3/10/2024 रोजी श्री कालिका मातेची आरती पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार असून सकाळी 5 वाजता विश्वस्तांच्या हस्ते कलश पूजन व ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न होणार आहे. सकाळी 7 वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम तसेच 8 वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सकाळी 9 वाजता महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या हस्ते महापूजा आणि आरती संपन्न होणार असून दुपारी 12 वाजता नैवेद्य आणि पूजा तसेच दुपारी 2 वाजता दुपारी 2 ते 4 महिला मंडळाचं सप्तशती पाठपठण होणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं असून तरी सर्व देवी भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अतिप्राचीन श्री कालिका देवी मंदिर संस्थान नाशिक अध्यक्ष केशवराव गुलाबराव पाटील यांनी केलं आहे.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
उद्या पहाटेपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. सकाळी 3 वाजता काकड आरती होईल. त्याच्यानंतर 5 वाजता घटस्थापनेचा कार्यक्रम होणार आहे. 7 वाजता नाशिकचे पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांच्या हस्ते पूजा, महापूजा आणि पूजा होऊन कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे आम्ही नवरात्र उत्सवाच्या तयारी पूर्ण केलेली आहे. दोन्ही बाजूला सभामंडपाच्या दोन्ही बाजूला आम्ही वॉटरप्रूफ मंडप टाकलेला आहे. दोन्ही त्यामध्ये आम्ही लायटिंग केलेली आहे. खाली मॅटिंग टाकून बॅरिकेटिंग तयार केलेली आहे. महिलांची आणि पुरुषांची रांग वेगवेगळी केलेली आहे. त्याचप्रमाणे 50 सुरक्षा रक्षक, 20 महिला सुरक्षा रक्षक, 100 ते 125 पोलीस आणि स्वयंसेवक असं मोठा आम्ही यंत्रणा इथं उभी केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिराचे रंगरंगोटी, देवीच्या मूर्तीची रंगरंगोटी, चांदीचं मखर जे आहे त्याचं पॉलिश, मंदिराला आतल्या बाजूने संपूर्ण कलरिंग, लायटिंग हे डेकोरेशन आम्ही पूर्ण केलेले आहेत. मंदिराच्या वरच्या कळसापर्यंत लायटिंगचं डेकोरेशन केलेलं आहे. जवळजवळ सर्व यंत्रणा पूर्ण तयार झालेली आहे. नवरात्र उत्सव धामधुमात चालू होणार आहे. सर्व भाविकांनी आम्हाला सहकार्य करावं. यात्रा शांततेत पार काढण्याकरता भाविकांकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की आपण शांततेने आमचं या आम्हाला सहकार्य कराल, पोलिसांना सहकार्य कराल अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना उद्यापासून नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मंदिर किती वाजेपासून?
24 तास उघडं राहणार आहे, म्हणजे मंदिर बंद हा विषय नाही आहे. फक्त रात्री 1 ते 2 अडीच वाजेपर्यंत हा जो फक्त हा मधला जो गाभारा आहे हा गाभारा फक्त बंद राहील. त्यावेळेला फक्त वस्त्र अलंकार चालू राहतील. बाकीचं सर्व सभामंडपवर हे तयार राहील. रात्री 1 ते 3 वाजेपर्यंत जागरण गोंधळाचा कार्यक्रम इथं चालणार आहे. म्हणून मंदिर बंदच नाही आहे, 24 तास आहे. आणि नवरात्र उत्सव ह्या वेळेला मागच्या वर्षीप्रमाणे कोजागिरीपर्यंत होणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.